हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. मी आज तुम्हाला काठाच्या साडीची डिझाईन कशी करायची ते दाखवून आहे, ते हे अगदी नवीन पद्धतीने. तर चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, उंची 14 घेतलेली आहे, छातीची घडी आपली 11ची आहे, शोल्डर व मुंडा आपला 5.25 आहे. गळा रुंदी 2 ते 2.25 घ्यायची आहे, त्याच्यापेक्षा गळा रुंदी जास्त घ्यायची नाही आहे. बघू शकताय, अगदी 2.25 गळा रुंदी घेऊन मी असा पूर्ण बॉक्स तयार करून घेतलेला आहे. बघू शकता इथं तुम्ही. थोडासा आणखीन मी डार्क करून घेते. बघा, गळ्याला आकार मी कसा देत आहे, अगदी व्यवस्थित असा गळ्याला आकार देत आहे. बघा, आपला आकार देऊन झालेला आहे. थोडासा मी परत डार्क करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, दिसत असेल किती सुंदर असा न्यू ट्रेंडिंग असा आपला गळा तयार झालेला आहे. बघू शकताय, अशी डिझाईन तुम्ही कुठं पाहिलीच नसेल, पहिल्यांदाच पाहत असाल. इतकी सुंदर डिझाईन काठपदराच्या साडीसाठी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. जसा गळा आपण ड्रॉ केलेला आहे अगदी तसाच त्याच पद्धतीने व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा. बघू शकताय, अगदी सुंदर असं आपला गळ्याचं कटिंग झालेलं आहे. किती सुंदर गळा दिसत आहे बघू शकताय. बघा, हे काठ आहेत, बरोबर उंचीत आहेत का हे चेक करून घ्यायचं. काठ व्यवस्थित अगदी उंचीत आहेत, ते डबल फोल्ड करून घेतलेले आहेत. व जसा गळा आपण याच्यावरती ड्रॉ केलेला आहे अगदी तसाच गळा त्यावरती मी चॉकच्या साहाय्याने ड्रॉ करून घेणार आहे. बघू शकता इथं तुम्ही सुई टाचणी वगैरे लावू शकता, जेणेकरून गळा आपला हलणार नाही. अगदी व्यवस्थित असा. बघा, इथे टाचणी लावून घ्यायची व जसा आकार आहे अगदी तसाच व्यवस्थित असा आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, मी जसं दाखवत आहे तसं व्यवस्थित अगदी. बघा, एक्स्ट्राचं आपलं जे मार्जिन आहे ते किती आहे मी चेक करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला जे पाठीमागं मार्जिन आहे ते कमी पडायला नको. बघू शकताय, सगळ्या सुया काढून घ्यायच्या. ते मार्जिन मी आखलं होतं ते परत मी डार्क करून घेते. जसं केलेलं आहे तसं व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित असं कटिंग करून घेतलेलं आहे. आता हे मार्जिन आपल्याला अगदी व्यवस्थितच असं घेऊन जसं आपल्याला आकार दिलेला आहे तशाच आकारामध्ये परत एकदा आणखी आपल्याला साईडनं आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय जेवढं आपल्याला मार्जिन हवं आहे तेवढंच ठेवायचं. शक्यतो मार्जिन हे 1 ते 1.5 इंचाच्या आसपासच ठेवायचं, त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही आहे. बघू शकताय जसा आपला आकार आहे गळ्याचा तसा सेम आपण इथेही आकार काढून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. अगदी सुंदर असा आकार जसा आहे तसा देऊन मी घेतलेला आहे. तो व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. आपला काठ काढून गळ्याला आकार देऊन तयार झालेला आहे. सगळ्या पिना मी काढून घेतलेल्या आहेत व जिथं मध्ये जॉईंट आहे तिथून व्यवस्थित आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. बघू शकता इथं मी कुठेही कॅनव्हासचा वापर केलेला नाही. तुम्ही इथं हवं असेल तर कॅनव्हासचा वापर करू शकता, पण मी बिना कॅनव्हास वापरता घेतलेला आहे गळ्याचा आकार तयार करून. बघू शकताय असं मेन फॅब्रिकचा मध्ये सेंटर काढून घ्यायचा व अस्तर आपल्याला जसा आहे तसा व्यवस्थित मध्ये सेंटरला गळ्याचा जेवढं आपलं मार्जिन होतं तेवढ्या साईजमध्ये व्यवस्थित ठेवून पिना लावून घ्यायच्या आहेत. बघू शकताय तुम्ही बरोबर अगदीच काठावरून जशी अस्तरची गळ्याचं कटिंग आहे अगदी त्याच काठावरून आपल्याला एक मोठी टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपला अस्तर व गळा सॉरी मेन फॅब्रिक व अस्तर हे जॉईंट होईल. बघू शकताय तुम्ही. तसंच दुसऱ्या प्रकारचं मी अस्तर जॉईन करून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही आपले दोन्ही पार्ट अगदी व्यवस्थित असे जॉईन झालेले आहेत. टाचण्या पिना काढून घ्यायच्या आहेत व जसं आहे अगदी तसं बरोबर गळा अस्तरच्या लेवलला व्यवस्थित मेन फॅब्रिक आपलं सगळं व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग करताना कुठेही अस्तर कट होणार नाही ह्याची काळजी घेत आपल्याला मेन फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. बघू शकताय थोडंसं हाताने कपडा मी व्यवस्थित करत आहे, कुठेही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक कट व्हायला नको.
अस्तरचं कापड उलटं ठेवायचं व काठी आपल्याला उलटे ठेवायचे. जसा गळ्याचा आपला आकार आहे अगदी त्याच आकारामध्ये आपल्याला काठ व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. बघू शकताय तुम्ही, पण काठ पण उलटे पाहिजेत व मेन फॅब्रिक्स कपडा आहे तो पण उलटा पाहिजे. काठ ठेवून व्यवस्थित आपल्याला टाचण्या पिना लावून घ्यायच्या आहेत. बघू शकताय तुम्ही सगळे व्यवस्थित जसा आकार आहे अगदी बरोबर आकारला आकार, जिथं कोणा आहे तिथं कोण्याला कोण्या मॅच झाला पाहिजे, जिथं गोल वक्र आहे तिथं वक्राला मॅच झाला पाहिजे, असा आकार ठेवून टाचण्या लावून पाव इंचाचं मार्जिन पकडत व्यवस्थित गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय जे आपला कोना तिथं आलेला होता तिथं मी सुई खाली घातली, सुई तशीच थांबवली, मशीन थांबवून कपडा फिरवून घेतला व परत मशीन चालू केलं. अशा केल्यानं आपल्या जसा कोना आहे तिथं कोना अगदी व्यवस्थित छान येतो, म्हणून ही ट्रिक वापरायची. बघा किती सुंदर असा आपला गळ्याचा आकार तयार झालेला आहे. अर्ध्या इंचावर सगळे छोटे छोटे कट्स देऊन पूर्ण गळ्याला राऊंडमध्ये घ्यायचे आहे. कट देताना आपली टिप कट होणार नाही याची काळजी घेत आपल्याला पूर्ण गळ्याला असे कट्स देऊन घ्यायचे आहेत. बघू शकताय तुम्ही, ज्या टाचण्या पिना लावलेल्या होत्या त्या व्यवस्थित आपल्याला उलटवून घ्यायच्या आहेत. बघू शकताय तुम्ही. आत बाहेरच्या साईडला कपडा काठ फोल्ड करून घ्यायचे आहेत व ज्या काठ आहेत अगदी त्याच्यावरून अशी हळूवार आपल्याला दाब टीप मारायचं आहे, पण काठाला चून पडणार नाही, काठ व्यवस्थित मॅच होतील असं बघत आपल्याला व्यवस्थित अगदी काठावरून आपल्याला दाबटेप मारायचे. दाबटेप मारताना जिथं कोपरा आला आहे त्या कोपऱ्याच्या बरोबर मध्ये सेंटरला सुई खाली घालायची, कपडा फिरवून घ्यायचा व परत आहे अशी टीप मारायची. असं केल्यानं कोपऱ्याचा आकार अगदी छान असा व्यवस्थित येतो. बघा किती सुंदर असा आपला काठ अटॅच झालेला आहे. तो व्यवस्थित असा प्रेस करत जसा काठ आहे त्या काठावरून अगदी एकदम काठेवरून आपल्याला अगदीच अशी काठावरून आपल्याला पूर्ण टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून काठ आपला अगदी व्यवस्थित असा मेन फॅब्रिकला अटॅच होईल. बघू शकताय.
जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते व्यवस्थित कट केलं. इथं मी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे. तुम्ही इथं साडीच्या कलरची मॅचिंग लेसही घेऊ शकता, पण मी इथं साडी व ब्लाऊज पीस ग्रीन कलरचाच असल्यामुळे मी शक्यतो ग्रीन कलर लावला असता पण उठून दिसणार नाही म्हणून मी शक्यतो गोल्डन कलर वापरते. तुम्ही कॉन्ट्रास्ट लेस वापरला तरीही सुंदर दिसणार आहे. बघू शकता अगदी काठावरून अशी आपली न्यू ट्रेंडिंग लेस मी जॉईन करून घेतलेली आहे. तुम्ही तेच तुमच्या लेस आवडीनुसार लावू शकता. गळ्याच्या पुढच्या साईडला लावली तरीही चालेल, पण मी पुढच्या साईडला लावणार नाही, फक्त बॅक साईडलाच लेस लावणार आहे. बघू शकता काठाचा जो पुढचा भाग आहे तिथं जरी लावली तरीही चालेल, पण मी तिथं लावणार नाही. जिथं कोपरा होता तिथं मी थोडीशी लेस फोल्ड करून घेतलेली आहे. बघू शकता आपला सुंदर असा पॅटर्न तयार झालेला आहे. बघा किती सुंदर असं आपलं दिसत आहे. जे एकसारखं आहे तो मार्जिन मी व्यवस्थित कट करून लावून घेतलेला आहे. दुसरा भागही मी असाच प्रकारे व्यवस्थित लेस लावून अटॅच केलेला आहे. जे एक्स्ट्राचा कपडा मार्जिन वगैरे आहे ते अगदी व्यवस्थित असं आपलं मेन फॅब्रिकच्या लेवलला व्यवस्थित मी कटिंग करून घेणार आहे. बघू शकता आपल्या शोल्डरचं थोडंसं मार्जिन व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. बघा अगदी व्यवस्थित असं कटिंग करून घेणार आहे. अस्तर व मेन फॅब्रिक मोठी टीप टाकून जॉईन करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूचे तसंच सेम करायचं आहे. बघू शकताय तुम्ही जो एक्स्ट्रा मेन फॅब्रिक आहे तो अगदी व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. बघा जेवढा आपला गळा पॅक करायचा आहे त्याच्या डबल मी कापड घेऊन अशा बरोबर छोट्या छोट्या सगळ्या एकसारख्या प्लेट्स टाकून घेत आहे. बघू शकताय अगोदर मध्यभागी प्लेट्स टाकल्यावर नंतर एक साईडला व नंतर एक बाजूला अशा सगळ्या प्लेट्स व्यवस्थित अशा आपल्या टाकून घ्यायच्या आहेत. जेवढा गळा पॅक करणार आहे त्याच्या डबल कपडा घ्यायचा, म्हणजे प्लेट्स भरपूर आपल्या एकसारख्या अशा येतात. बघा किती सुंदर अशा आपल्या प्लेट्स आलेल्या आहेत. ह्याला आपण दुसऱ्या बाजूचे अशाच लाभ मारून घ्यायचे आहेत. बघू शकताय तेवढ्याच मापाचा मी अस्तरचा कपडा कट करून घेतलेला आहे व तो जॉईन करून अगदी व्यवस्थित असा जॉईन करून त्याच्यावरून मी दाबटीप मारून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही आतल्या साईडला फोल्ड करायचं व अगदी काठावरून सुंदर अशी दाबटीप मारून घ्यायची आहे.
दापटीप मारताना आपली कुठेही प्लेट्स उलटी होणार नाही किंवा अडकणार नाही ह्याची काळजी घेत दापटीप मारायची आहे. बघू शकता जसा गळ्याचा आकार आहे अगदीच मार्जिन आपलं गळा रुंदीचं जेवढं आपलं मार्जिन आहे तेवढं ठेवून हा पॅच अगदी व्यवस्थित असा आपल्याला अटॅच करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. व अगदीच अशी काठावरून आपल्याला व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. प्लेट सगळ्या एकसारख्या व्यवस्थित राहतील, कुठेही प्लेट फोल्ड होणार नाही किंवा कुठेही प्लेट टीपमध्ये अडकणार नाही ह्याची काळजी घेत प्लेट्स मारायचे आहे. शेवटच्या ठिकाणी आपल्याला थोडीशी डबल टीप मारून घ्यायची आहे. बघू शकता ह्या बाजूचा भाग मी असाच जॉईन करून घेतलेला आहे. बघा किती सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही. इथं बरोबर मी नॉट घेऊन नॉटने अशी बघा सुंदर वेणी घालून घेणार आहे. बघू शकता जेवढी नॉट आहे त्याच्यापेक्षा डबल 2-2.5 इंचाने एक्स्ट्रा मी घेणार आहे. बघू शकता फक्त आपल्याला इकडची लेस बघा आता अशी घातलेली आहे, थोडासा गोल आकार केला, टेप मारली, परत इकडची हातातली लेस ही हातात, ह्या हातातली लेस ही हातात अशी फिरवत आपल्याला फक्त टेप मारायची आहे. बरोबर मध्य सेंटरून आपली टीप छान सुंदर अशी येते. अगदी सोपी पद्धत आहे. इथं तुम्हाला साखळी अशी नको असेल तर तुम्ही फक्त बीड्स लावला तरीही चालेल किंवा बटन वगैरे लावला तरीही चालेल, पण मी असं दिसायला खूप सुंदर दिसतं म्हणून अशी ही मी लेसची सॉरी नॉटची वेणी अशी मी घालून घेणार आहे. बघू शकते मधनं टीप अशी मारायची आहे. ब्लाऊजला सुंदर असा आपला लुक ह्या डिझाईनमुळे येणार आहे. तुम्ही बघू शकताय. इथं सुरुवातीला शेवटी थोडीशी लेस तुम्हाला हवी असेल तर लोंबती खाली ठेवून थोडंसं याला छोटेसं असं गोंडा टाईप किंवा लटकन जरी केला तरीही सुंदर दिसणार आहे, पण मी पॅक करून घेणार आहे. बघू शकताय अगदी सुंदर अशी आपली वेणी नॉटची तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही. खाली शेवटी मी कट करून थोडंसं अगदी व्यवस्थित आतल्या साईडला असं फोल्ड करून घेणार आहे. बघू शकताय माझ्या कस्टमरला असं नको खाली पाठीमागच्या साईडला असे गोंडे छोटेसे नको होते म्हणून मी असं पॅक केलं आहे. तुम्ही तुम्हाला हवे असेल तर तसे छोटेसे नॉट लोंबकं सोडून गोंडे लावू शकता. बघा किती सुंदर अशी आपली ब्लाऊजची डिझाईन तयार झालेली आहे. बघू शकताय ब्लाऊजला आपल्या किती सुंदर असा लुक आलेला आहे. जर तुमचा साडीचा कपडा ब्लाऊजचा कपडा कॉन्ट्रास्ट असेल तर इथं प्लेट्स टाकलेले आहेत, त्या कॉन्ट्रास्ट लावला तरीही खूप सुंदर दिसणार आहे. बघा माझा छोटासा काठ शिल्लक राहिला होता डिझाईन करून, त्यातून असं मी सुंदर लटकन तयार केलेलं आहे. बघू शकताय अगदी असा हाफ गोल असतो त्या प्रकारे मी गोल कापड कट करून बघा त्याचे काठ शिवून घेतलेले आहेत व तशाच आकारामध्ये फक्त लटकनचा आकार मी त्याला देऊन घेतलेला. अगदी छोटाच काठ शिल्लक होता, त्याच्यापासून मी सुंदर असं लटकन तयार केलेलं आहे. लटकन ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तयार करू शकता. प्रत्येक व्हिडिओमध्ये लटकन मी वेगवेगळ्या प्रकारचं दाखवलेलं आहे. बघा किती सुंदर असं आपलं नॉट लटकन तयार झालेलं आहे. किती छोटा काठ होता, त्या काठापासून किती सुंदर अशी आपली ब्लाऊजची डिझाईन तयार झाली आहे, ते पण झटकीपट. बघू शकताय थोडासा माझा लटकनचा आकार चेंज झाला म्हणून मी थोडासा आकार परत एकदा टीप मारून घेत आहे. बघा किती सुंदर असं आपलं लटकन तयार झालेले, घंटी लटकन याला म्हणू शकता. अगदी सुंदर असं बघा किती सुंदर असं आपल्या ब्लाऊजला लुक आलेला आहे. बघा नॉट मी असे जॉईन करून घेतलेले आहेत. 3.5 ते 3 इंचावरती आपले not join करून घ्यायचे आहेत. बघा इथं जी साखळी केलेली आहे इथं मी छोटे छोटे गोल्डन कलरचे मणी ठेवलेले आहे. तुम्ही मणी ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. इथं गोल्डन कलरचे किंवा साडी कपडा कॉन्ट्रास्ट असेल तर त्याचे किंवा मोती ठेवला तरीही खूप सुंदर दिसणार आहे, असे ठेवून घ्यायचे. तर चला आपली फायनली डिझाईन तयार झालेली आहे. माझी डिझाईन कटिंग तुम्हाला आवडत असेल, माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला आवडत असेल तर माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व जे कोण आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार. Thank you so much. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank.